बहुतेकदा आपल्या मनातली भीती खोटी असते. तो केवळ भ्रम असतो. सत्य परिस्थिती जेव्हा आपल्याला समजते तेव्हा आपल्यालाच स्वतःची कीव येते. न घडणाऱ्या गोष्टीबाबत किंवा कोणतीही गोष्ट घडायच्या आधीच जर मनात भीती घुसली तर भल्या भल्यांचे ब्लड प्रेशर वाढते. म्हणूनच भीती ही भूतांच्या गोष्टीसारखी असते असे म्हणतात. एक सत्य घटना सांगतो. मी दहावीत असतानाची गोष्ट आहे. माझे घर शहराजवळच 3-4 किलोमीटरवर असलेल्या एका लहान खेड्यात होते. शिक्षणासाठी आम्हाला शहरात जायला लागायचे. शाळा 5 वाजता सुटली की आम्ही सर्व मुले अंधार पडायच्या आधीच घरी पोहोचायचो. आमच्या रस्त्याच्या आजूबाजूलाच शेतं होती. मध्येच एक नाला होता. त्या नाल्याच्या काठावर एक खूप जुने वडाचे झाड होते. त्या झाडावर भूत राहतो व त्याच्या अनेक गोष्टी लहानपासूनच आम्ही ऐकत होतो. दहावीचे वर्ष असल्यामुळे मी गणिताची शिकवणी लावली होती. शाळा सुटल्यानंतर अर्धा तास शिकवणी करून मी एकटाच सायकलने अंधार पडायच्या आधी घरी जायचो. एकदा सरांनी शिकवणी थोडा जास्त वेळ घेतली, त्यामुळे घरी जायच्या मला उशीर झाला. तरीही मोठ्या हिमतीने मी सायकल दामटली. त्या रस्त्यावर फार तर 2-3 विजेचे खांब दूर दूर होते, त्यामुळे मध्ये अंधार असायचा. ते हिवाळ्याचे दिवस होते, त्यामुळे अंधार लवकर पडायचा. सायकल जोराने चालवत असताना मला माझ्या मागून एक सावली माझा पाठलाग करत आहे असे दिसले. मनात भूताची भीती आधीपासूनच होती. मी घाबरलो व जोरात सायकल चालवायला लागलो. अशातच ती सावली जोराने माझ्यासमोरून निघून गेली. आता मात्र माझी पंढरी घाबरली. ते भूतच आहे याची मला खात्री पटली. मी कसा तरी घरी पोहोचलो. 5 मिनटं माझ्या तोंडून शब्दही निघत नव्हता. मी भूत पाहिले असे मी सगळ्यांना सांगत सुटलो व उद्यापासून शिकवणीला जाणार नाही असे घरच्यांना सांगितले. मात्र शिकवणी बंद करू नको, मी उद्यापासून तू घरी परत येताना तुझ्यासोबत येईल असे म्हणत मोठ्या भावाने मला धीर दिला. दुसऱ्या दिवशी भाऊ व मी संध्याकाळी अंधार पडल्यानंतर सायकलने त्याच रस्त्याने परत येत असताना माझा पाठलाग भूताने कोठे केला ती जागा भावाला दाखविली. आज तिथे मला दोन सावल्या आमच्या मागून पुढे गेल्याचे मला दिसले. माझा भाऊ हसायला लागला. तो म्हणाला, हे बघ, हे भूतबीत काही नाही, स्ट्रीट लाईटमुळे पडणाऱ्या आपल्या सावल्या आहे. जेव्हा आपण लाईटच्या प्रकाशातून पुढे जातो तेव्हा आपलीच सावली आपल्या मागून पुढे जाते. तो याच सावलीला भूत समजला. आम्ही दोघेही हसायला लागलो व मला माझ्याच भित्रेपणाची लाज वाटली. मित्रांनो, आपल्या आयुष्यात आपण अनेकदा अशीच अस्तित्वात नसणारी भीती विनाकारण आपल्या मनात घालून घेतो. बहुतेकदा ही भीती खोटी म्हणजे भूताच्या गोष्टीसारखीच असते. या भीतीला आपल्या मनात स्थान देऊ नका, कारण या गोष्टी तुमच्या यशाला, आनंदाला तुमच्यापासून दूर नेतात.